2014ला ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो आणि महाराष्ट्रातल्या दुष्काळावर आपण उपाययोजना केली पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्राचा जो काही आमचा अभ्यास होता त्याच्या आधारावर आपल्या हे लक्षात आलं की महाराष्ट्राचं 52% क्षेत्र हे अवर्षण प्रवण आहे, ज्या क्षेत्रामध्ये योग्य प्रमाणात पाऊस पडत नाही, त्यामुळे या ठिकाणी प्रवाही सिंचन करणं हे सोपं काम नाही. या सगळ्या भागामध्ये शेतकऱ्यांना शेतीला पाणी द्यायचं असेल, दुबार तिबार पीक किंवा बागायती शेतीकडे त्यांना जर वळवायचं असेल तर एकमेव उपाय हा जलसंधारणाचा उपाय आहे. खरं तर आपल्या राज्यामध्ये वसंतराव नाईक साहेब ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस 1972च्या दुष्काळानंतर त्यांनी पहिल्यांदा पाणी अडवा पाणी जिरवा अशा प्रकारची मोहीम सुरू केली आणि अत्यंत ताकदीनं ती मोहीम राबवली गेली. अर्थात आम्ही गमतीने नेहमी म्हणतो की चांगली मोहीम सुरू झाल्यानंतर काही काळ ती चालल्यानंतर मग राजकारणामध्ये पाणी अडवा पाणी जिरवाच्या ऐवजी एकमेकांना अडवा आणि एकमेकांची जिरवा हे सुरू झाल्यामुळे कुठेतरी हे काम मागे पडलं, पण त्याला नंतर सुधाकररावांनी गती दिली आणि 2014 साली आपण हा निर्णय केला की साधारणपणे 14 योजना या राज्यामध्ये जलसंधारणाच्या चालायच्या, 5 वेगवेगळी खाती त्या योजना चालवायच्या. मी गमतीनं नेहमी सांगतो की आपलं असं होतं की आपण एकाला शर्ट घालायचो, दुसऱ्याला पॅन्ट घालायचो, तिसऱ्याला टोपी घालायचो, चौथ्याला बूट घालायचो, पाचव्याला चष्मा घालायचो. कोणीही पूर्ण तयार व्हायचं नाही, सगळी कामं अर्धवट असायची. जलसंधारणावर पैसा आपला खूप खर्च व्हायचा, पण त्यातनं जे आउटपुट पाहिजे ते आउटपुट आपल्याला मिळायचं नाही. आणि म्हणून आपण जलयुक्त शिवार सारखी योजनेची संकल्पना मांडली, ज्याच्यामध्ये 14ही योजनांचं एकत्रीकरण केलं आणि त्याला एक सिंगल कमांड दिली. एकच व्यक्ती त्याला रिस्पॉन्सिबल असेल, त्याच्या अंतर्गत सगळे लोक कुठल्याही विभागाचे काम करतील, अशा प्रकारचं कन्व्हर्जन्स ऑफ स्कीम्स आणि कन्व्हर्जन्स ऑफ कमांड अशा दोन गोष्टी आपण करून ही योजना रोल आउट केली. विशेषतः वेगवेगळे जे पॅटर्न आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये होते, मग त्या ठिकाणी अण्णा हजारेंनी एक चांगला पॅटर्न तयार केला होता. त्यासोबत आपल्याला कल्पना आहे की शिरपूर पॅटर्न सारखा एक पॅटर्न या ठिकाणी होता. असे वेगवेगळे जे काही आपल्याकडे जलसंधारणाचे 5-6 पॅटर्न तयार झाले होते, त्याचंही त्या त्या भागातल्या परिस्थितीनुसार कॉन्व्हर्जन्स आपण या योजनेमध्ये केलं आणि आपण निर्णय केला की 25,000 गावं ही दुष्काळमुक्त करायची. मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये लोकसहभाग आपण घेतला. शिवार फेरीने गावामध्ये जलसंधारणाचं जे काम आहे ते सुरू झालं पाहिजे, त्याचं मॅपिंग झालं पाहिजे, कुठले जलस्रोत आहेत, कुठले निर्माण करता येतील, त्या गावाला पिण्याच्या पाण्याकरता, त्या गावाला सिंचनाकरता, बिगर सिंचनाकरता किती पाण्याची आवश्यकता आहे, तिथे किती स्टोरेजेस आहेत, किती गॅप आहे, ही गॅप भरण्याकरता आपल्याला किती स्टोरेजेस करावे लागतील, अशा प्रकारचं एक सायंटिफिक असं पूर्ण त्या गावाचं आपण एक मॅप तयार केला आणि त्यातनं हे आपण जलसंधारणाचं काम सुरू केलं. आणि खऱ्या अर्थानं एक प्रकारे आपल्याला जलक्रांती झालेली पाहायला मिळाली की इतक्या मोठ्या प्रमाणात लोकसहभाग आला. साधारणपणे जर आपण आलेल्या लोकसहभागाचं पैशामध्ये क्वांटिफिकेशन केलं तर 700 कोटी रुपये हे जनतेने या योजनेमध्ये कॉन्ट्रीब्यूट केले आणि प्रचंड अशा प्रकारची जनआंदोलनाची योजना म्हणून या योजनेकडे आपण पाहायला लागलो. आणि म्हणूनच आपण मग त्या काळामध्ये हा कॉन्शियस निर्णय केला की इतकं मोठं काम आपण जर याच्यामध्ये करतोय, वर्षाला 3-3, 4-4, 5-5 हजार कोटी रुपये याच्यामध्ये आपण खर्च करतोय, तर याचा विभागही वेगळा झाला पाहिजे. आणि मग आपण मृदू जलसंधारण विभाग त्या ठिकाणी तयार केला आणि त्या विभागाच्या माध्यमातून ते काम आपण पुढे नेलं. मला हे सांगताना आनंद वाटतो की या सगळ्या आपल्या कामाच्या विरोधात एक याचिका माननीय उच्च न्यायालयामध्ये झाली, संभाजीनगरच्या आपल्या औरंगाबाद हायकोर्टामध्ये खंडपीठामध्ये, आणि त्याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने देशभरातल्या एक्सपर्टची कमिटी ही अपॉइंट केली आणि त्या कमिटीला एक काम दिलं की याचिकेमध्ये आक्षेप घेतले आहेत की यांनी जे काही आमचे जलस्रोत आहेत ते खराब होत आहेत, आमचं ॲक्विफर डॅमेज होत आहे, ही पद्धती योग्य नाही आहे. आणि यांनी सगळ्यांनी 6 महिने पूर्ण त्या ठिकाणी अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाला एक रिपोर्ट दिला, जो रिपोर्ट माननीय उच्च न्यायालयाने स्वीकारला आणि त्या रिपोर्टमध्ये त्यांनी सांगितलं की अतिशय सायंटिफिक पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जलसंधारणाचं काम चाललेलं आहे आणि या कामामुळे विशेषतः मराठवाड्यासारख्या दुष्काळी भागामध्ये पाणी पातळी वाढलेली आहे, त्यामुळे हे काम असंच कंटिन्यू केलं पाहिजे, अशा प्रकारचा रिपोर्ट हा माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमातून स्वीकारला गेला.
दुसरी या संदर्भातली पावती आपल्याला मिळाली की ज्यावेळी 2020 साली केंद्र सरकारने 2019 सालचा एक रिपोर्ट प्रकाशित केला, ज्या रिपोर्टमध्ये मागील 3 वर्षामध्ये त्याच्या आधीच्या देशभरातल्या सगळ्या राज्यांचा आढावा घेऊन पाणी पातळीच्या संदर्भातली परिस्थिती काय असा त्यांनी रिपोर्ट त्या ठिकाणी ज्यावेळेस सादर केला, त्या रिपोर्टमध्ये त्यांनी स्पेशल मेन्शन केलं की देशामध्ये एकमेव महाराष्ट्र असं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये सर्व विभागांमध्ये पाण्याची पातळी लक्षणीय वाढलेली आहे, इतर सगळ्या राज्यांमध्ये ती पाण्याची पातळी ही खाली गेलेली आहे. त्यामुळे जलसंधारणाच्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलं आणि त्याचा फायदा काय झाला तर आपल्या इथे खरीपामध्ये तर मोठ्या प्रमाणात पावसावर असलेली शेती असल्यामुळे अवर्षण प्रवण भागात देखील आपण शेती करत होतो, पण जलयुक्त शिवारमुळे आपली जी रबीची पेरणी आहे ही जवळपास 7 ते 8 पटीने त्या ठिकाणी वाढली. बागायती शेती मोठ्या प्रमाणात वाढली. अगदी जो दुष्काळी भाग आहे त्याच्यामध्येही लोकांनी बागायती शेती त्या ठिकाणी केली.